जपानमध्ये कामावर प्रेम करणे यालाच राष्ट्रप्रेम म्हणतात. या आजीबाई बघा, गिरायकासाठी किती तन्मयतेने अगदी प्रेमाने मच्छी कापण्याचं काम करत आहेत. इथली स्वच्छता, नीटनेटकेपणा तर वाखाणण्यासारखा असतो. हे सर्व अनुभवण्यासाठी जपानला गेलं पाहिजे. कामावर श्रद्धा ठेवणारे, कामावर प्रेम करणारे, अगदी मालकांशिवाय काम करणारे अनेक जण इथे जागोजागी भेटतात. तुम्हाला मच्छी किंवा अन्नपदार्थ तुमच्यासमोर गरम करून किंवा भाजून मिळतात, तळून मिळतात, वाफवून उकडून सुद्धा मिळतात. चिंबोरी, खेकडे हे इथलं प्रमुख अन्न आहे. अनेक धर्ममंदिरं जागोजागी तुम्हाला जपानमध्ये मिळू शकतात. त्यांची रोषणाई, त्यांचा नीटनेटकेपणा, त्यांनी पाळलेली पवित्रता ही खरंच अनुभवण्यासारखी असते. जपान हे शहर, जपानमधील कोणतेही शहर हे रात्री तितकेच तेजस्वी दिसत असते. अनेक शहरामध्ये तुम्हाला टॉवर्स दिसतील. दूरसंचार विभागाचे हे टॉवर पर्यटकांचे प्रमुख आकर्षण असते. फुजी पर्वत हे जपानचं आणखी एक वैशिष्ट्य. हवामान खराब असल्यामुळे आम्हाला फुजी पर्वताच्या जवळ जाता आले नाही. अगदी जवळच्या सरोवरात जाऊनही त्याचे दर्शन झाले नाही. शेवटच्या प्रवासात क्युटोवरून बुलेट ट्रेनने टोकियोला येताना फुजी स्टेशनजवळ मात्र या पर्वताने मनसोक्तपणे दर्शन दिले. दोनशे ते तीनशे किलोमीटर प्रति घंटा या वेगाने धावणाऱ्या ट्रेनमधून तुम्ही जर डाव्या बाजूला बसलात तर या फुजी पर्वताचे मनोहारी दर्शन होते. ते डोळ्यात साठवून ठेवणेच योग्य वाटते. जवळजवळ सात ते आठ मिनिटं फुजी पर्वत तुमची साथ करत असतो आणि मग तोही बुलेट ट्रेनच्या वेगापुढे मागे पडतो आणि तुम्ही टोकियोकडे जाऊ लागता. फुजी पर्वत निसर्गाचा एक चमत्कार मानला जातो. या पर्वताला सुद्धा देवत्वाचे नाते आहे. आजूबाजूला निसर्ग संपत्ती नटलेली आहे. जपानमधील पूल, जपानमधील शेती, नद्या, जपानचे रस्ते, रेल्वे मार्ग हे सर्वच अभ्यासण्यासारखे आहे. पण औद्योगिक वसाहतीसुद्धा जागोजागी तुम्हाला दिसून येतात. कुठेही धूर पसरवताना पाणी प्रदूषित केलेले तुम्हाला दिसत नाही, जाणवत नाही. इतक्या स्वच्छ नद्या आणि हिरवीगार शेती ही जपानी लोक कशी सांभाळू शकतात याचेच राहून राहून आश्चर्य वाटते. जपानमध्ये टेकड्या या तुम्हाला सतत प्रवासात सोबत असतात. हिरव्यागार वनसंपत्तीने नटलेल्या टेकड्या बघताना मन प्रसन्न होते. कदाचित इथलं सामाजिक वनीकरण खातं आपल्यापेक्षा खूप जास्त सक्षम असेल, पण मुळातच नागरिकांनीच वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन आणि पर्यावरण हे विषय अंगीकारलेले दिसतात. जपानमधील प्रगतिशील शेती बघतानाच हेही बघितलं पाहिजे की अनेक ठिकाणी तुम्हाला अगदी मानवी मजूर वापरूनसुद्धा शेती केली जाते. जपानची बुलेट ट्रेन आणि रेल्वे स्टेशन हा एक आणखी उत्सुकतेचा विषय असतो. प्रत्येक पर्यटक बुलेट ट्रेनने प्रवास हा करतोच. इतके चांगले नेटवर्क या बुलेट ट्रेनचे संपूर्ण जपानमध्ये आहे. प्रत्येक जिल्ह्याची ठिकाणे, प्रमुख शहरे बुलेट ट्रेनने जोडलेली आहेत आणि <clears throat> जागोजागी उत्तम स्टेशन्स आणि वक्तशीरपणा हे या बुलेट ट्रेनचे वैशिष्ट्य आहे. आम्हाला एका ट्रेनमधून ट्रेनचे कॉकपीट किंवा इंजिन रूममधून छायाचित्रण करण्याला संधी मिळाली आणि ती आम्ही सोडली नाही. जपानमधील ट्रेन, <coughs> त्यातील स्वच्छता ही जशी आपण पाहतो, तसंच जपानमधील अनेक देवळांमध्ये जपानी चित्रलिपी संवर्धनाचे काम चालते. <coughs> तुम्हाला जी स्मरणिका दिली जाते किंवा तुम्ही जी काही किचन घेता, कार्ड घेता, त्यावर ही चित्रलिपी लिहिली जाते. जागोजागी टेकडीवर, पर्वतमार्गांवर तुम्हाला रस्ता दुरुस्ती, पायऱ्या दुरुस्तीची कामे अत्यंत शांतपणे आणि व्यवस्थितपणे करताना लोक दिसतील. जपानमधील युनेस्कोने संरक्षित केलेली ही टेकडी आणि क्युटोमधील <clears throat> हे देऊळ हे जवळजवळ दहा हजार लाकडी कमानींनी सजवलेलं आहे. प्रत्येक पायरीवर मोठ्या मोठ्या वृक्षांच्या लाकडी कमानी शेकडो वर्ष उभे आहेत. त्याचे संवर्धन केले जाते. एकाच प्रकारच्या रंगाने या कमानी सजवलेल्या आहेत. फुशिमी इनारी श्राईन असे या मंदिराचे नाव आहे आणि त्याचे हे टोरो गेट हे जगप्रसिद्ध आहे. इतक्या टेकडीवर इतकी मोठी लाकडे अशा प्रकारे कापून कशी रचली असतील हे एक आश्चर्य आहे. पण आजही लाकडांना वाळवी लागू नये किंवा ती खराब होऊ नये म्हणून सातत्याने त्याचे जतन केले जाते. प्रत्येक जपानी नागरिक या सर्व वारशांवर अतोनात प्रेम करतो. त्यासाठी पारंपरिक वेशभूषा घेऊन छायाचित्रण करत असतो, फोटोशूट करत असतो. ते पाहणेसुद्धा अगदी दिलचस्प असते आणि जागतिक पर्यटकसुद्धा हे सगळं बघून विस्मयजनक नजरेने छायाचित्रणात गुंतलेला दिसतो. यामध्ये तुम्ही शेकडो पायऱ्या केव्हा चढता ते कळतच नाही. जवळजवळ तास दीड तास चढल्यानंतर वरच्या मंदिरात तुम्हाला पोचता येते. हे मंदिर, वरून दिसणारा नैसर्गिक आविष्कार हे सर्व अनुभवण्याचं आहे. याच देवळामध्ये तुम्हाला पारंपरिक धार्मिक नृत्य दाखवले जाते. तो एक त्यांच्या प्रार्थनेचा भाग आहे. निसर्गाला देव मानणारी ही लोक काही ठिकाणी बौद्ध धर्मसुद्धा आचरणात आणतात, परंतु नैसर्गिक ठेवे अशा पद्धतीने जतन करतात की नदीतून जलपर्यटनाच्या सोयी आणि जागोजागी जपानी गार्डन्स ही अत्यंत चांगल्या पद्धतीने जोपासलेली आहेत, ज्यामध्ये तुमचे तासन तास जाऊ शकतात. तुमच्याकडे तेवढा वेळ असणं महत्त्वाचं आहे आणि चालण्याची क्षमता असणं महत्त्वाचे आहे आणि निसर्ग पाहण्याची, अनुभवण्याची, फोटोग्राफी करण्याची हौस असणं महत्त्वाचं आहे. पण जपानला गेल्यानंतर ही गार्डन्स, सरोवरे, नद्याकिनारचे वृक्षराई बघणे हे सुद्धा महत्त्वाचे असते. क्योटो शहरामध्ये जुना राजवाडा जतन करून ठेवलेला आहे. आम्ही तिथे सूर्यास्ताच्या वेळी पोचलो. अगदी निवांतपणे हा राजवाडा बाहेरून बघता आला. वेळेअभावी आणि मेंटेनन्समुळे तो आतून बघता आला नाही. जपानमध्ये जागोजागी वेगवेगळ्या पद्धतीच्या ट्रेन धावत असतात आणि ट्रेन स्टेशन बाहेर पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी, नागरिकांना आकर्षित करण्यासाठी स्थानिक वाद्यवृंद, शाळा कॉलेजची मुले किंवा समाजसेवक, सामाजिक कार्यकर्ते हे जागोजागी अशा प्रकारे नृत्याविष्कार, वाद्यवादन काही ना काहीतरी करत असतात. क्षणभर तुम्हाला तिथे रेंगाळायला लावतात, छायाचित्रे काढायला लावतात. ही सर्व मंडळी स्वतःच्या कामातून वेळ काढून हे सर्व करत असते. कामावर प्रेम करणे, देशावर प्रेम करणे, राष्ट्रनीतीवर प्रेम करणे, त्यासाठी कायदा कानून यांचे पूर्ण पालन करणे, प्रशासनाचा आदर ठेवणे आणि कोणतीही चूक आपल्या हातून होणार नाही याची काळजी घेणं, या सर्वाचं रहस्य या जपानच्या नागरिकांच्या मनस्थितीत आणि राष्ट्रभक्तीत आहे.
अगदी फिनिक्स पक्षाप्रमाणे वर येऊनसुद्धा आज जगामध्ये अव्वल दर्जाचं उत्पादन जपान करत आहे. अनेक देवळामध्ये तुम्हाला हरणांचे कळप बागडताना दिसतील, तुमच्या पुढे मागे फिरताना दिसतील. आपल्या हिंदू धर्माप्रमाणेच येथे नवस बोलले जातात, उदबत्त्या जाळल्या जातात, धूप जाळले जातात आणि शांत चित्ताने ध्यान करत बसले जाते. प्रत्येक देवळात देवाची मूर्ती असो अगर नसो, त्या मंदिरामध्ये प्रचंड शांतता असते आणि एकाग्र भावनेने स्थानिक जनता पठण, मनन आणि ध्यानधारणा करताना तुम्हाला दिसत असते. ही सर्व देवळे विशेष म्हणजे लाकडाची असतात. शेकडो वर्षे ती वारा पावसाशी झुंजत उभी आहेत. अनेक देवळे, अनेक राजवाडे अनेक वेळा आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेले आहेत. तरीसुद्धा प्रत्येक देवळात नैसर्गिक झरा आणून त्याच्या पाण्याने तुम्ही पवित्र होऊन, चूळ भरून, हातपाय धुवून मगच देवळात जाऊ शकता. अनेक देवळांमध्ये चपला बूट वर्ज्य असतात. पादत्राणे बाहेर काढूनच तुम्ही दर्शनाला जावे लागते. देवळाच्या आसपास किंवा डिअर पार्कमध्ये हरणं तुमचा पिच्छा पुरवत असतात. त्यांना तुम्ही खाऊ द्यायला लागलात तर अगदी माणसाळलेल्या प्राण्यांप्रमाणेच तुमच्याशी ते संवाद साधतात, लाड करून घेतात. पण तुम्ही काही त्यांना त्रास दिलात किंवा त्यांना पुरेसे खाणे मिळाले नाही तर मात्र तुमच्यावर हल्ला देखील करू शकतात. त्यासाठी जागोजागी सूचना फलक इथे लिहिलेले आहे. हे डिअर पार्क बघणे आणि हरणाच्या सानिध्यात काही वेळ घालवणे हे देखील जपान अनुभवण्याचाच एक प्रकार आहे. जपान अनेक कारणांनी जगप्रसिद्ध आहे, वैशिष्ट्यपूर्ण आहे. जपानची ट्रेन, त्यातील रचना, त्यांचा वक्तशीरपणा, त्यांची वेळापत्रके आणि गुंतागुंतीची व्यवस्था ही सर्व अनुभवण्यासाठी एकदा तरी प्रत्येक नागरिकाने जपानला जायला पाहिजे. निदान आपण किती मागे आहोत, का मागे आहोत, राष्ट्रावर प्रेम करणे म्हणजे काय, शिस्त पाळणे म्हणजे काय, स्वयंशिस्त पाळणे म्हणजे काय, हे शिकण्यासाठी जपानला गेलं पाहिजे. जपानची खाद्य संस्कृती अनुभवण्यासाठी जपानला गेलं पाहिजे. जपानचं स्थानिक मद्य हे भातापासून बनवले जाते.
सुला वाईनप्रमाणेच ही वाईन तुम्हाला सर्व केली जाते. अगदी एका घोटात हे सर्व प्यायचे असते. त्या जोडीला अनेक मांसाहाराचे प्रकार, मच्छीचे प्रकार तुम्हाला उकळून, तळून, भाजून, वाफवून मिळतात. तुमच्या आवडीप्रमाणे करून मिळतात. भारताचा एक रुपया म्हणजे त्यांचे दोन रुपये, पण किमती मात्र जास्तच असतात. जपान हे स्वस्त नाही, पण तरीसुद्धा जपानला जाणे, अनुभवणे अत्यंत गरजेचे आहे. तुम्ही मांसाहारी असाल तर तुमची रेलचेल असते. अनेक प्रकार तुमच्यासमोर मांडलेले असतात. शाकाहारी असाल तर चौकशी करून आणि खात्री करून विविध रताळ्याचे, बटाट्याचे पदार्थ, पनीरचे पदार्थ रांगेने मांडून ठेवलेले असतात. अर्थात थोडी चौकशी करणे गरजेचे असते, नाहीतर अंड, सुकी मच्छी याची पावडर या पदार्थात सहजपणे मिसळली जाते. जपानी लोक त्याला वर्ज्य मानत नाहीत. पण एकंदर खाद्यसंस्कृतीसाठी जपान जगप्रसिद्ध आहे. अगदी सुकी मच्छी, तळलेली मच्छी आपल्याप्रमाणेच आवडीने तिथेही खाल्ली जाते, पण पदार्थ मांडून ठेवण्याची पद्धत, आकर्षकपणे बनवण्याची पद्धत ही मात्र नक्कीच शिकण्यासारखी आहे.